नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी बरेच दिवस झाले मला विद्यार्थ्यांचे मेसेज आले होते की सर कट ऑफचा व्हिडिओ टाका, कट ऑफचा व्हिडिओ टाका, परंतु वेळ न मिळाल्यामुळे मी या ठिकाणी तो व्हिडिओ टाकलेला नाही. मात्र या ठिकाणी मी एक कट ऑफचा हा जो आपण अंदाज सांगणार आहे, हा अंदाज वेगवेगळ्या गोष्टीवर, वेगवेगळ्या तर्कावर, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी चर्चा केल्यानंतर अशा सगळ्या गोष्टीनंतर हा या ठिकाणी आपण कट ऑफचा व्हिडिओ तयार करत आहे. मात्र हा कट ऑफचा व्हिडिओ पाहण्या अगोदर एक लक्षात ठेवा की ज्या विद्यार्थ्यांना पेपर सोपा गेला असेल अशा विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की कट ऑफ हा जास्त लागतो. मात्र ज्या विद्यार्थ्यांना पेपर कठीण गेला असेल त्या विद्यार्थ्यांना वाटू शकतं की या ठिकाणी कट ऑफ एवढा लागणार नाही, कारण की बरेच विद्यार्थी असे आहेत, मानसिकता अशी आहे विद्यार्थ्यांची की अभ्यास जर आपला झाला नसेल तर ते आपण मानायला तयार नसतो आणि पेपर उगाच कठीण गेला असं या ठिकाणी मानत असतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ दोन गोष्टीवर डिपेंड करतो. तर या ठिकाणी अगोदर याची आपण संपूर्ण थेअरी आपण समजून घेऊया की कट ऑफ नेमका कशा प्रकारे लागू शकतो. आता उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यामध्ये OBC कॅटेगरीसाठी 6 जागा होत्या, मात्र या ठिकाणी 1000 अर्ज आले असतील, फक्त आपण उदाहरण घेत आहे. मात्र दुसऱ्याच ठिकाणी सेम या ठिकाणी आपण जर पकडलं नाशिक जिल्ह्यामध्ये OBCसाठी 6 जागा होत्या, मात्र या ठिकाणी 300 अर्ज आले असतील. त्यामुळे या ठिकाणी जो दोन्ही जिल्ह्याचा कट ऑफ आहे हा डिफरन्स येऊ शकतो. काय येऊ शकतो? डिफरन्स येऊ शकतो. त्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये कट ऑफ काय लागेल किंवा किती लागेल हे डिफाईन करण्याचा जो मेन फॅक्टर आहे तो मेन फॅक्टर आहे की अर्जाची संख्या. त्या जिल्ह्यामध्ये जर अर्जाची संख्या जास्त असेल तर साहजिकच तिथं कट ऑफ जास्त लागणार आहे. त्या जिल्ह्यात जर अर्जाची संख्या कमी असेल तर साहजिकच कट ऑफ कमी लागणार आहे. त्यामुळे काही जिल्हे असे असतील की त्या जिल्ह्याकडे विद्यार्थ्यांनी कदाचित जास्त फॉर्मच टाकले नाहीत असं सुद्धा असू शकतं. हा एक फॅक्टर आहे. नंबर 2, जागा तर दोन्ही ठिकाणी सेम होते, विद्यार्थ्याची संख्या त्या ठिकाणी बदल झालेली असणार. दुसरी गोष्ट अशी आहे की गलतीनं या ठिकाणी हुशार विद्यार्थी सर्व पुण्यामध्ये जर गेले, आता या ठिकाणी 6 जागा आहेत, म्हणजे शेवटच्या विद्यार्थ्याला इथं 130 मार्क पडले आणि इथं गलतीनं शेवटच्या विद्यार्थ्याला 120 मार्क पडले, म्हणजे पहिल्या 6 विद्यार्थ्यांना शेवटचा 130 आला, OBC मधला इथं पहिल्या 6 मधला 120ला 6वा आला. त्यामुळे काही ठिकाणी असं सुद्धा या ठिकाणी काय असू शकतो, बदल घडू शकतो की कदाचित हुशार विद्यार्थी तिकडे गेले, कमी हुशार विद्यार्थी इकडे आले. त्यामुळे जागा सेम असणं आणि विद्यार्थी संख्या सेम असणं तरीसुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांची मानसिकतानुसार या ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. तर या ठिकाणी आता आपण एक अंदाजे कट ऑफ सांगणार आहे, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या ठिकाणी कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. ज्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला माहिती आहे की परत परत सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना सुवर्ण चान्स या ठिकाणी मिळत आहे.
कारण की त्यांना माहिती आहे की पेपर कशा प्रकारे येत आहे. त्यांचं या ठिकाणी आता पेपरचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्यानुसार हा कट ऑफसुद्धा असणार आहे. तत्पूर्वी आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक आणि अंगणवाडी सुपरवायझर यांची जी पेसा भरतीची परीक्षा येत आहे, या पेसा भरतीच्या परीक्षेमध्ये रिव्हिजनसाठी आपण फास्टट्रॅक म्हणून रिव्हिजन बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये सर्व परीक्षेसाठी एकमेव बॅच आहेत. टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सर्व त्या पेसा बॅचमध्ये अवेलेबल आपण केलेले आहेत की जेणेकरून कोणाची असू द्या परीक्षा, त्यांना वेगवेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही. ही बॅच आपण तयार केलेली आहे, या बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. तर याच्यासाठी नंबर आहेच 8010457760. लक्षात ठेवा, शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन प्रत्येकाला करणं सोपी नसते, कारण की रिव्हिजनची सुद्धा एक स्ट्रॅटर्जी असते, त्याचं एक नियोजन असते. त्या नियोजनानुसार जर तुम्ही रिव्हिजन केलं असेल तर 20 दिवसात सुद्धा आजच्या स्थितीला 1-2 विद्यार्थी आहेत, 120-120 मार्काचा अभ्यास आहे. मात्र शेवटच्या 20 दिवसात जर एखाद्या व्यक्तीने व्यवस्थित नियोजन केलं तर तो 140पर्यंत जाऊ शकतो. मात्र दुसऱ्याचं तेच जर नियोजन बरोबर नसेल तर तो 130पर्यंत जाऊ शकतो. त्यासाठी रिव्हिजन बॅच आपण तयार केलेली आहे. या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर वगैरे वगैरे सर्व त्या ठिकाणी घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी हा कट ऑफ प्रत्येकाला पसंत येईलच असं नाही, तरीसुद्धा तुम्हाला एक अंदाजे तुमचे जे काही गुण असतील ते तुम्ही कमेंट करू शकता. मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी हा जो कट ऑफ आहे, हा कट ऑफ एक अंदाजे आहे, यानुसार या ठिकाणी लागू शकतो. दोन्ही तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत. बघा, या ठिकाणी सगळ्यात पहिले आपण जर ST कॅटेगरीचा कट ऑफ जर बघितला तर हा पेटा जो कट ऑफ आहे हा नॉन पेसा परीक्षेसाठीचा आहे, हे लक्षात ठेवा. ST कॅटेगरीसाठी मिनिमम 110 ते 120च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. नंतर SC कॅटेगरीसाठी जर विचार केला तर 120 ते 130च्या दरम्यान या ठिकाणी हा कट ऑफ लागणार आहे. तसंच या ठिकाणी आता NTA आणि NTD, NTA NTD यांचा जो कट ऑफ आहे हा सुद्धा 120 ते 126च्या दरम्यान, सॉरी 130च्या दरम्यान या ठिकाणी काय लागू शकतो. मात्र OBC असेल, OBC, NTB, NTC, EWS या सर्व कॅटेगरीचा कट ऑफ हा 130 ते 134च्या दरम्यान या ठिकाणी लागू शकतो. किती? 130 to 144, 34च्या पुढे. नंतर या ठिकाणी ओपनचा जर कट ऑफ म्हणसाल, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो कमीत कमी 134 ते 140च्या आसपास या ठिकाणी लागणार आहे. लक्षात ठेवा, OBCचा कट ऑफ आणि EWSचा कट ऑफ यामध्ये जास्त काही डिफरन्स असणार आहे, 2 मार्काचा डिफरन्स असेल. काही जिल्ह्यामध्ये कदाचित OBCचा जास्त असेल, EWSचा कमी असेल, काही जिल्ह्यामध्ये EWSचा कमी असेल, OBCचा जास्त असेल. ह्या बऱ्याचशा गोष्टी तिथे विद्यार्थी कसे आहेत, जागा किती आहेत, फॉर्म किती आहेत, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी डिफाईन करतात. आता याच्यानंतर सुद्धा आता ऑर्फनचा जर कट ऑफ म्हणसाल, या ठिकाणी आपण सर्व कट ऑफ पाहणार आहे. ऑर्फनचा कट ऑफ मिनिमम 130, 130च्या कदाचित 2 मार्क 26 ते 130च्या दरम्यान या ठिकाणी काय लागण्याची शक्यता. आता या ठिकाणी बऱ्याच पोस्टमध्ये जे आहेत माजी सैनिक आहेत. आता माजी सैनिकांचं जर या ठिकाणी म्हटलं तर आता माजी सैनिकाचं प्रत्येक कास्ट वाईज वेगवेगळा कटऑफ लागत असतो, एक लागणार नाही. आता उदाहरणार्थ मी जर या ठिकाणी ST समाजाचे सॉरी ST कॅटेगरीचे माजी सैनिक जर बघितले तर या ठिकाणी त्यांचा जो कटऑफ आहे 100, किती माजी सैनिकाचा CUT-Off 100 या ठिकाणी लागणार आहे. कदाचित एखादा जिल्हा असा सुद्धा निघू शकतो की त्या जिल्ह्यामध्ये माजी सैनिक त्या पोस्टसाठी मिळणार पण नाही, मात्र ॲव्हरेज जर बघितलं तर 100 हा CUT-Off त्या ठिकाणी लागतो. काही जिल्ह्यामध्ये 90 सुद्धा लागणार, डिपेंड अपॉन की फॉर्म किती आले, परत तोच या ठिकाणी रूल लागू होणार. तर अशा प्रकारे माजी सैनिक, स्पोर्ट्सचा मात्र या ठिकाणी जो CUT-Off आहे प्रत्येक कॅटेगरी डिफाईन करते, पण ॲव्हरेज स्पोर्ट्ससाठी तुम्हाला 120 मार्क्स घेणं आवश्यकच आहे. अंशकालीनसाठी 90 ते 92 या ठिकाणी CUT-Off लागणार आहे. बाकी सर्व कॅटेगरी आपण पाहिले. आता या ठिकाणी मी म्हटलं स्पोर्ट्सचा 120चा लागतो, मग ST विद्यार्थी जर असेल तर त्या स्पोर्ट्सचा किती लागेल, मग ST विद्यार्थ्याचा स्पोर्ट्सचा 110 लागणार, असं त्याचं एक काय गणित असते. तर अशा तऱ्हेनं हा CUT-Off आपण पाहिलेला आहे. तसंच या कट ऑफच्या सोबतच आता येणारी जी भरती परीक्षा आहे त्यासाठी सुद्धा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी या ठिकाणी DSFL फॉरेन्सिकची फॉर्म भरला असेल तर आपण DSFLच्या सर्व तिन्ही पोस्ट असतील, वैज्ञानिक सहाय्यक रसायन, वैज्ञानिक सहाय्यक गुन्हे ध्वनी ध्वनिफीत आणि वरिष्ठ आणि कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, या तिघांची मिळून एक फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे. काय केलेलं आहे, तिघांची मिळून एक फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे. आणि या बॅचमध्ये तुम्हाला तिन्ही वेगवेगळ्या बॅचेस जॉईन करायची गरज नाही, एकाच बॅचमध्ये तिन्ही बॅचचे रिव्हिजनचे लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी काय मिळणार आहेत. तर ही बॅच आपण जॉईन करू शकता. त्याच्यासाठी नंबर तुमच्यासमोर दिलेला आहे 8010457760. या सर्व बॅचची जी आहे किंमत ती फक्त आणि फक्त 1500 रुपये आहे. आणि विशेष म्हणजे या 1500मध्ये तुम्हाला 2 महिन्यापर्यंत बॅच असणार आहे. परीक्षा एका महिन्यामध्येच होणार आहे, मात्र जर कुठल्या प्रॉब्लेममुळे जर परीक्षा पुढे ढकलली त्यासाठी 2 महिन्याचा ॲक्सेस तुम्हाला मिळणार आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, प्रत्येकजण सहमत असेल असं मी या गोष्टीबद्दल बोलू शकत नाही, कारण की CUT-Off हा एक सेन्सिटिव्ह विषय असतो. त्यामुळे या ठिकाणी तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट करायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. दररोज आपल्या इथे फास्टट्रॅक रिव्हिजन लेक्चर चालू असतात, ज्यामध्ये आरोग्यसेवक तांत्रिक, DSFL तांत्रिक सगळे या ठिकाणी अवेलेबल आहेत. दोन्ही वेगवेगळ्या बॅचेस आहेत, तुम्ही त्या जॉईन करू शकता. Thank you, धन्यवाद.